ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा आत्मसंवाद.
प्रस्तावना लेखांक दुसरा.
ज्ञानदेवांच्या संवादात्मक रचना. संतांची भूमी असलेल्या महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य संत म्हणजे तेराव्या शतकात होऊन गेलेले श्री ज्ञानदेव. आज सुमारे आठशे वर्षे होत आली तरी त्यांची लोकप्रियता अबाधित आहे. त्यांनी लिहिलेल्या ग्रंथाच्या तोडीचा ग्रंथ आजवर मराठी भाषेत झालेला नाही असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, स्फुट अभंग हे चार ग्रंथ ज्ञानदेवांचे म्हणून प्रसिद्ध आहेत. त्याही व्यतिरिक्त अनेक ग्रंथांचं कर्तृत्व त्यांच्याकडे दिलं जातं. त्यांच्या लेखनाचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्या काळाला अनुसरून त्यांनी तत्वज्ञानावरील ग्रंथांचं लेखन हे संस्कृत भाषेत केलेले नाही. त्यासाठी त्यांनी निवडली ती देशी भाषा, मराठी भाषा. कारण जी भाषा लोकांना कळते त्या भाषेतच ग्रंथलेखन केलं तर ते लोकांपर्यंत पोचणार आहे याची जाण त्यांना होती. त्या दृष्टीने ज्ञानदेव हे आद्य बंडखोर ठरतात. ज्ञानदेवांनी लिहिलेल्या तीन ग्रंथांना संवादाची पार्श्वभूमी आहे. चांगदेव पासष्टी हा पत्रसंवाद आहे. चांगदेव पासष्टी म्हणजे वटेश्वर चांगा यांनी पाठवलेल्या कोऱ्या पत्राला ज्ञानदेवांनी लिहिलेलं पासष्ट ओव्यांचं उत्तर. चांगदेव नावाचे अनेक पुरुष होऊन गेले. चांगा वटेश्वर हे ज्ञानदेवांचे समकालीन. चौदाशे वर्षाचे चांगदेव एक सिद्ध योगी होते. अनेक सिद्धी त्यांना प्राप्त झालेल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या अंगात अहंकाराचं भूत संचारलेलं होतं. ज्ञानदेवाने पैठणला रेड्याकरवी वेद बोलवल्याची वार्ता चांगदेवांच्या कानावर गेली होती. म्हणून चांगदेवांनी ज्ञानदेवांच्या भेटीला जाण्याचा संकल्प सोडला व त्यांनी ज्ञानदेवांना आपल्या शिष्याहाती पत्र द्यावे असं ठरलं. पण मायना लिहितानाच चांगदेव अडखळले. तीर्थरूप लिहावे का चिरंजीव लिहावे? ज्ञानदेव वयाने लहान असल्यामुळे तीर्थरूप लिहिणे योग्य होणार नव्हते. तसेच पशुच्या मुखाने वेद बोलवण्याचे ज्यांचं सामर्थ्य आहे त्यांना चिरंजीव तरी कसं म्हणावं? शेवटी ज्ञानदेवांना देण्यासाठी चांगदेवांनी कोरा कागदच पत्र म्हणून पाठवलं. चांगदेवाने पाठवलेल्या कोऱ्या कागदाला उत्तर म्हणून ज्ञानदेवांनी त्यांना पासष्ट ओव्यांचं पत्र लिहिलं. तेच चांगदेव पासष्टी म्हणून ओळखलं जातं. हे पत्र आहे त्यामुळे ते मर्यादेबाहेर मोठे नाही. चांगदेव हा अध्यात्म मार्गावर चालणारा आपल्यासारखाच एक सहप्रवासी आहे असं मानून ज्ञानदेवाने लिहिलेलं हे पत्र आहे. त्यात त्यांनी चांगदेवांना कोणत्याही प्रकारचे उणेपण येणार नाही याची काळजी घेतलेली आहे. अध्यात्म मार्गावर चालणाऱ्या चांगदेवांना एका मित्रत्वाच्या नात्यानं दिलासा दिलेला आहे. बरोबरीचं नातं जपलेलं आहे. निरहंकारी भूमिका सांभाळलेली आहे. या पत्रात त्यांनी चांगदेवांना छांदोग्य उपनिषदातील तत्वमसी या महावाक्याचा बोध केला आहे. त्यात विवरणाचा प्रवाह एकसंध आहे. ज्ञानेश्वरीचा सारांश अमृतानुभवात आणि अमृतानुभवाचा सारांश चांगदेव पासष्टीत दिसून येतो.
आत्म्याचे ज्ञान नसले की जगदाभास दिसू लागतो. आत्म्याचे ज्ञान आणि अज्ञान हे जीवाच्या अपेक्षे नाही. वास्तविक परमात्मा लपलेलाही नाही आणि प्रकटही नाही. अनेकत्व ही भ्रांती आहे. जीव आणि शिव हे भिन्न नसून आपणच आपल्या स्वरूपात आपल्या भेटीला येतो अशा शब्दात त्यांनी जीव आणि परमात्मा यांच्या ऐक्याचा सिद्धांत सांगितलेला आहे. निरनिराळ्या सुंदर दृष्टांतांनी मी आणि तू यांचं ऐक्य यात प्रतिपादलेलं आहे. एकूण परमात्म्याची अनिर्वचनीयता, नामरूपातीतता, अजातवाद आणि परमात्मा, जीव आणि जगत यांचं ऐक्य त्यांनी दृष्टांतातून अन्वय व्यतिरेक पद्धतीने वर्णन करून सांगितलेले. ज्ञानदेवांनी चांगदेवांशी हा पत्रातून साधलेला संवाद असल्यामुळं हा पत्र संवाद आहे. ज्ञानेश्वरी मित्र संवाद. ज्ञानदेवांचा लोकप्रिय ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. त्यांनी लिहिलेला ज्ञानेश्वरी हा ग्रंथ म्हणजे भगवद्गीतेवरील टीका ग्रंथ. गीतेचा भावार्थ स्पष्ट करून सांगितला म्हणून याचे नाव भावार्थ दीपिका आहे. ज्ञानेश्वरांनी लिहिली म्हणून ज्ञानेश्वरी अथवा ज्ञानदेवी. अनेक राजवटी आल्या गेल्या, साहित्यात अनेक प्रवाह आले गेले, साहित्याची श्रेष्ठता ठरवणारे निकष बदलत गेले, कालमानाप्रमाणे भाषेचं स्वरूप बदलत गेलं, तरी मराठी सारस्वतातील ज्ञानेश्वरीच्या स्थानाला धक्का लागला नाही. मराठीतील श्रेष्ठ ग्रंथ कोणते असा विचार केला तर अनामिका सार्थवती बभूव हे वचन सार्थ ठरतं. हाताच्या बोटावर मोजता येतील अशा मराठी श्रेष्ठ ग्रंथांपैकी ज्ञानेश्वरी हा अग्रगण्य ग्रंथ. आयुष्यभर एका निवृत्तीच्या भूमिकेवर स्थिर असणाऱ्या ज्ञानदेवांनी केवळ कारुण्यापोटी सर्व जनांनाच ब्रह्मविद्येचा सुकाळ करण्यासाठी हा टीका ग्रंथ लिहिला. त्या काळी समाजात कर्मसन्यासाचं प्रस्थ बोकळलेलं होतं. ज्ञानप्राप्तीसाठी कर्मसन्यासाला पर्याय नाही अशी लोकांची एकांतिक विचारधारणा झालेली होती. ज्ञानदेवांनी या मताला छेद देत आपल्या या भावार्थ दीपिकेत ज्ञानापेक्षा भक्तीला महत्व दिलं. कर्मसन्यासाचा बडीवार न माजवता प्रपंचात राहूनही ईश्वरप्राप्ती करून घेता येते असं सांगून सर्वसामान्य मनुष्याला दिलासा दिलेला आहे. आदिनाथ शंकरांपासून प्राप्त झालेलं ज्ञान कलियुगातील त्रस्त झालेल्या लोकांना प्राप्त करून दे अशी गहिनीनाथांची निवृत्तीनाथांना आज्ञा होती. त्यालाच अनुसरून ज्ञानदेवाने वत्साचे नि वोरसे अशी आपली भगवद्गीतेवर भावार्थ टीका लिहिली. परिवत्साचे नि वोरसे दुपते होय घरोद्देशे जाले पांडवांचे निमिषे जगदूत धरण. मग आर्ताचे नि वोरसे गीतार्थ ग्रथन मिसे वर्षला शांतरसे तो हा ग्रंथू असं त्याने ज्ञानेश्वरीत म्हटलेले.
लोकाभिमुखता हा नाथपंथाचा विशेष आहे. तोच आदर्श त्यांनी भावार्थ दीपिका लिहिताना जपलेला आहे. या ग्रंथात त्यांनी तत्वज्ञान काव्याच्या परिभाषेत मांडून ते सर्वजन सुलभ केलं आहे. महाभारतीय युद्धाच्या वेळी रणांगणावर झालेला श्री कृष्णार्जुन संवाद श्री व्यासांनी अठरा अध्यायात श्लोकबद्ध केला, ती भगवद्गीता. भगवद्गीता म्हणजे मित्र असलेल्या श्रीकृष्णाने अर्जुनाशी केलेला संवाद आणि त्याचं केलेलं शंका निरसन. तीच संवादात्मकता ज्ञानदेवाने ज्ञानेश्वरीतही कायम ठेवलेली आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मित्र संवाद आहे. अमृतानुभव. अमृतानुभव म्हणजे स्वतःशी केलेला संवाद किंवा स्वगत आहे. ज्ञानेश्वरी ही गीतेवरील टीका आहे व ती शके बाराशे बारा मध्ये लिहिली गेली असा उल्लेख ज्ञानेश्वरीत आहे. पण अमृतानुभवात असा कालाचा कोणताही उल्लेख नाही. ज्ञानेश्वरी आधी लिहिली की अमृतानुभव आधी लिहिला याविषयीही इतिहासाचा मौन आहे. या ग्रंथरचनेबद्दल अशी आख्यायिका सांगितली जाते की ज्ञानेश्वरी हा आपला ग्रंथ सिद्ध झाल्यावर ज्ञानदेवांनी तो निवृत्तीनाथांना दाखवला. तेव्हा निवृत्तीनाथ ज्ञानदेवांना म्हणाले की मोहमयी मायेतून निवृत्त होण्यासाठी परमात्म तत्वाचा चितप्रकाश हृदयात प्रकट व्हावा यासाठी तू गीतार्थ सांगितलास. परंतु अज्ञान निवृत्ती झाल्यावर उपासक ज्ञानबंधात अडकतो, त्यातून सुटणे आवश्यक आहे. असं झालं तरच तो सर्वच पाश भेदाभेद यातून मुक्त होऊन अनंतव्यापी शिवतत्वात परब्रह्म स्वरूपात एकरूप होईल. तरी त्याकरता आपण अनुभवलेल्या शिवशक्ती उपासनेच्या अंगाने पूर्ण प्राप्तीसाठी ग्रंथरचना करावीस. या निमित्तानं शैव सिद्धांतांचं स्वरूपही लोकांना कळेल,
अशी निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना आज्ञा केली.
गुरूंची आज्ञा शिरसा वंद्य मानून ज्ञानदेवाने अमृतानुभवाची रचना केली
आणि पंधरा दिवसात हा ग्रंथ पूर्णत्वास नेला.
निरनिराळे स्वरूप असलेल्या व निरनिराळ्या निमित्ताने लिहिलेल्या ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी, ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव या तीनही ग्रंथांना संवादाची पार्श्वभूमी लाभलेली आहे. चांगदेव पासष्टीत चांगदेवांशी संवाद साधला. मित्रत्वाच्या नात्याने श्रीकृष्णांनी अर्जुनाशी जो संवाद साधला त्याला ज्ञानेश्वरी या ग्रंथात काव्यरूप देताना त्यांनी ही संवादशीलता जपलेली आहे. तर अमृतानुभवात सिद्ध अशा परमात्म तत्वाचं वर्णन केलेलं आहे, ते स्वतःशीच संवाद केल्याप्रमाणे.
इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन संत ज्ञानदेवांच्या अमृतानुभव या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.